आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे गांजाचा पाला, बिया, कळवा असा हिरवट रंगाचा गांजा विक्रीसाठी घेऊन जात असताना पोलिसांनी अटक केलेला आरोपी रितेश धनराज चंदनशिवे, वय 21, यास येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश YA Rane यांनी 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर व इतर अटींसह जामीन मंजूर केला. पोलीस पथक कामती बुद्रुक येथे ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस तसेच नाकाबंदी करीत असताना सोलापूरकडून मोटरसायकल MH 13 EJ 0364 वरून दोन इसम आले. पोलिसांना पाहताच ते मोटरसायकल वळवून जाण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना जागीच थांबवून त्यांची तपासणी केली असता गांजा मिळून आला. अशा आशयाची फिर्याद कामती पोलीस ठाण्यात दिली. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीशांनी 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट किरण सराटे यांनी काम पाहिले.